भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या नेतृत्वाची छाप कोट्यवधी लोकांच्या जीवनावर पडली. अल्बर्ट आईन्स्टाईन, चार्ली चॅपलिन अशा दिग्गज व्यक्तिमत्वांशी संवाद साधण्याचा योग नेहरूंना आला. नेहरूंच्या नेतृत्वाचा गौरव जगभरात करण्यात आला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी नेतृत्व करीत असतानाच त्यांनी कर्तव्याची अनेक मूल्य पुढच्या पिढीपर्यंत सोपवली. परंतु त्यांच्या पश्चात त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी या सगळ्या मूल्यांची पायमल्ली केली असल्याचं दिसून येत आहे. सध्याच्या हिवाळी अधिवेशनात लोकशाही वाचवण्याचा घोष करणाऱ्या काँग्रेसने आपल्या काळात मात्र वेगळीच सेन्सॉरशिप लागू केली होती. UPA सरकारची सत्ता असताना 2008 साली नेहरू मेमोरियल म्हणजेच आत्ताचं पंतप्रधान संग्रहालय इथून काही महत्त्वाचे दस्तऐवज बाहेर काढण्यात आले होते. यामध्ये पंतप्रधान नेहरू यांनी तत्कालीन नेत्यांसोबत केलेला पत्रव्यवहार सुद्धा समाविष्ट होता. काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाने हा निर्णय का घेतला? पत्रव्यवहार लपवण्यामागे नेमका कुणाचा हात होता? हे प्रकरण आत्ताच उघडकीस येण्यामागचं कारण काय? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान संग्रहालयाच्या वार्षिक बैठकीमध्ये एक गंभीर मुद्दा उपस्थित करण्यात आला होता आणि तो म्हणजे नेहरूंच्या गहाळ झालेल्या पत्रव्यवहाराचा. पंतप्रधान नेहरू आणि एडविना माउंटबॅटन यांच्यात झालेला पत्रव्यवहार असो किंवा तत्कालीन काँग्रेस नेते गोविंद वल्लभ पंत आणि जयप्रकाश नारायण यांच्याशी केलेला पत्रव्यवहार, हा सगळा पत्रव्यवहार पंतप्रधान संग्रहालयातून गायब झाला आहे. या संदर्भात अधिकचा तपास केला असता असं लक्षात आलं की 2008 साली मार्च महिन्यात MV Rajan नामक एक व्यक्ती PM मेमोरियलमध्ये आली होती. त्या व्यक्तीने ही सगळी कागदपत्र 51 बॉक्सेसमध्ये भरली आणि सोनिया गांधी यांच्याकडे ती सुपूर्द केली. 1971 सालापासून इंदिरा गांधी यांच्याकडे ही सगळी कागदपत्र होती. त्यानंतर त्यांच्या मृत्यूपश्चात नेहरू मेमोरियल म्युझियमकडे ही पत्र सुपूर्द करण्यात आली. वास्तविक ही पत्र म्हणजे कुणाचीही खाजगी मालमत्ता नसून संग्रहालयाच्या मालकीची आहे. अहमदाबादचे इतिहासकार रिजवान कादरी यांनी सोनिया गांधी यांना पत्र लिहून सारा दस्तावेज परत करावा किंवा त्यांचे डिजिटल कॉपी संग्रहालयाकडे सुपूर्द कराव्यात अशी विनंती केली आहे. त्याचबरोबर कादरी यांनी राहुल गांधी यांना पत्र लिहित या प्रकरणात लक्ष घालण्याचं आवाहन केलंय. स्वाभाविकपणे प्रश्न पडतो की त्या पत्रांमध्ये अशी कुठली गोष्ट होती जी जगासमोर येऊ नये यासाठी एवढा खटाटोप करण्यात येतोय. 2010 साली इथल्या कागदपत्रांचं डिजिटलायझेशन करण्याचा निर्णय घेण्यात आला. काळाची पावलं ओळखून काँग्रेसने हा डाव साधला होता का? इतिहासातल्या या पानांमध्ये असं कुठलं रहस्य दडलंय ज्याची काँग्रेसला भीती वाटतीये? संग्रहालयात अभ्यासकांसाठी उपलब्ध असलेला पत्रव्यवहार अचानक लुप्त होतो, कुणाला कसलीच कल्पना नसताना.
एकीकडे आपल्या पूर्वजांचा साधा पत्रव्यवहार जगासमोर आणायचा नाही आणि दुसरीकडे संसदेत मात्र व्यक्ती स्वातंत्र्य आणि लोकशाहीवरून गदारोळ करायचा. विरोधकांचा हा प्रकार अगदीच हास्यास्पद म्हणावा लागेल. पंतप्रधान संग्रहालय ही केवळ एक वास्तू नसून तो भारताचा जिवंत इतिहास आहे. या संग्रहालयात देशातील सर्व माजी पंतप्रधानांच्या कार्याची ओळख करून देण्यात आली आहे. तरुण पिढीला सर्व भारतीय पंतप्रधानांचं नेतृत्व, दूरदृष्टी आणि कार्याबद्दल माहिती व्हावी, त्यामधून त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी हे संग्रहालय तयार करण्यात आलंय. 271 कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या या संग्रहालयाला 2018 मध्ये मंजुरी देण्यात आली होती. या संग्रहालयात एकूण 43 दालनं आहेत. पंतप्रधानांचे दुर्मिळ फोटो, त्यांची भाषणं, त्यांचं मूळ लेखन आदी गोष्टींचा या दालनात समावेश आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या ज्या लोकांनी भारताचं नेतृत्व केलं तो प्रत्येक जण आपापल्या कौशल्याने देश घडवत होता. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर भारताची वाटचाल कशी झाली हे जाणून घेण्यासाठी या दालनाला भेट देणं अत्यंत गरजेचं आहे. देशाचा हाच इतिहास म्हणजे आपलं विचारसंचित आहे. आज घडलेल्या भारताची मुळं ही याच भूतकाळाच्या मातीत दडली आहे. याचा शोध घेण्यासाठी जर आपल्याला मागे जायचं असेल तर इथे येण्यावाचून पर्याय नाही. पण हाच भूतकाळ जर कोणी लपवण्याचा प्रयत्न करत असेल तर ही निव्वळ फसवणूक म्हणावी लागेल. देशाचं नेतृत्व करत असताना नेहरूंना अनेक वेळा अपयश सुद्धा आलं होतं. सीमा प्रश्न असो किंवा काश्मीरमधील दहशतवाद, नेहरूंचे अनेक आडाखे वारंवार चुकत गेले आणि त्याचा देशाला चांगलाच फटका बसला. जे घडून गेलं ते बदलता येणं शक्य नाही. किमान इतिहासातील चुकांमधून शिकत पुढे जाणं एवढंच आपल्या हातात आहे. परंतु हा इतिहास सुद्धा लोकांच्या हाती लागू नये अशी काँग्रेसची इच्छा असेल तर याहून मोठं दुर्दैव नाही. किंबहुना ही देशाची एक प्रकारे केलेली फसवणूक आहे असंच म्हणावं लागेल. इतिहासाच्या या पानांबद्दल तुम्हाला काय वाटतं ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.